तर mauli दर्शक, नियोजनाचं उत्तम उदाहरण असलेला पालखी सोहळा किती शिस्तबद्ध नियोजनात पार पडला जातो हे पाहायचं असेल तर दिंड्यांची भोजन व्यवस्था हे उत्तम उदाहरण आहे. लाखो लोकांच्या पोटाची भूक भागवण्यासाठी मुक्कामाच्या ठिकाणी आधीच भटारखाने सुरू केले जातात. अभंग गात गात पालखी मुक्कामाला पोहोचेपर्यंत त्यांचा स्वयंपाक तयार होतो. वारकऱ्यांची जेवणं झाली की पुन्हा हा भटारखाना पुढच्या मुक्कामाला निघून जातो. दुसऱ्या दिवसाच्या जेवणाची तयारी करायला आणि कसा असतो दिंडीतला हा भटारखाना, या भोजनाची व्यवस्था, याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांनी.
सोहळा अनेक अर्थानं अभ्यासण्यासारखा आहे. या सोहळ्यामध्ये तुम्हाला अनेक वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतात आणि त्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट शिकायला मिळते ती म्हणजे मॅनेजमेंट. लाखो लोकांचं नियोजन, शेकडो किलोमीटरचा प्रवास आणि या सगळ्याच्या दरम्यान रोजची अनेक जेवणं, या सगळ्या गोष्टींसाठी उभारल्या जाणाऱ्या सोयी, या सगळ्यांमध्ये असंच एक महत्त्वाचं नियोजनाचं उत्तम उदाहरण ते म्हणजे या वारीच्या दरम्यान लावले जाणारे भटारखाने. दिंड्यांमध्ये चालणाऱ्या लाखो लोकांच्या जेवणाची सोय या भटारखान्यांमध्ये केली जाते. ती नेमकी कशी ते आपण पाहू. वारीच्या मुक्कामाच्या ठिकाणी आधी पालखी पोहोचण्याआधी जवळपास साधारण 5 ते 6 तास ही सगळी भटारखान्याची मंडळी पोहोचतात. इथं मोठमोठ्या भट्ट्या लावल्या जातात, स्वयंपाक केला जातो, भाज्या, वरण भात किंवा वेगवेगळे मेनू ज्याला आपण म्हणतो, अगदी पुरणपोळ्यांपासून ते आंबा रसापर्यंत वेगवेगळ्या मेजवान्या या दिंड्यांमध्ये झळत असतात. त्यासाठीची ही तयारी आपण पाहतोय. एकीकडे अभंग गायले जातात, त्याचबरोबर चपात्या केल्या जातात, भाजी केली जाते, वरण भात केला जातो, त्याची तयारी केली जाते आणि जेव्हा संध्याकाळी सगळे दिंडीतले वारकरी जेवतात त्यानंतर पुन्हा या भटारखान्याचं बस्तान ट्रकमध्ये भरलं जातं आणि ते जातं पुढच्या मुक्कामाला दुसऱ्या दिवशीची जेवणाची तयारी करण्यासाठी. आपल्या सोबत या दिंडीचे महाराज आहेत, त्यांना विचारूया आज काय बेत आहे?
आज गुलाबजामुन, मिक्स भाजी, डाळीचं वरण, चपाती.
बर बर, हा, तुमचा भटारखाना चालतो कसं? म्हणजे पालखी यायच्या आधी, दिंडी पोहोचायच्या आधी किती वेळ ही मंडळी इथे येतात, तयारी करतात? हे आचारी आहेत की तुमच्या दिंडीतलेच लोक आहेत?
आचार्य आहेत पूर्ण सगळे.
बर
5 तास आधी स्वयंपाक चालू होते दिंडी यायच्या अगोदर. आणि दिंडीच्या नंतर सकाळच्या बी संध्याकाळी 12 वाजता जातो आम्ही इथनं.
बर,
इथला स्वयंपाक झाला, दुपारच्या स्वयंपाकाला जातो सकाळी मी दुपारी करतो.
मला जायला उशीर झालाय, लोकांच्या जेवणाला उशीर झालाय.
काय ट्रॅफिकमध्ये होते, गडबड होते ट्रॅफिकमध्ये तशी कधी कधी.
बर,
उशीर झाला थोडा जायला की उशीर होतो जायला.
पण मग जेवणाचं बेतच गडबडला असं कधी होतं का? स्वयंपाक गडबड?
नाही, तसं नाही कधी होत, पण जाऊन स्वयंपाक वेळेवर होतोच जाऊन.
बरं, ठीक आहे. किती लोकांचा स्वयंपाक रोज बनवता तुम्ही?
1-1.5 हजार लोकांचा
1,500 लोकांचा स्वयंपाक रोज बनवता तुम्ही.
दररोजचा.
हे प्रमाण आपण लक्षात घेऊ शकतो. हे एका दिंडीचं प्रमाण आहे. 1,500 लोकांचा स्वयंपाक एका वेळी बनवला जातो. त्यासाठीची ही सगळी तयारी आहे. पद्धतीनं या सात्विक वातावरणात हा स्वयंपाक तयार होतो. गरम गरम जेवण वारकऱ्यांना वाढलं जातं आणि त्याचं रसग्रहण केल्यानंतर तुम्हाला मिळणारा आनंद हा अवर्णनीय आहे. जगभरातलं सगळ्यात सुंदर जेवण इथं या वारीतल्या भटारखान्यात तयार होतं आणि ते वारकऱ्यांना मिळतं सुद्धा. Video journalist Ganesh Kadam sir, Vaibhav Sonawane, news 18 Lokmat, Barad, Phaltan.
Surat ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
उद्धव ठाकरे यांनी भरत्या बंगल्याला अखेरचा
सर्वात आधी फक्त न्यूज 18 लोकमतवर.